नमस्कार मित्र मी सरपंच मंगेश साबळे बोलतोय पण आज या ठिकाणी जिल्हा परिषद कार्यालय छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी मी सरपंच म्हणून आलेलो नाही तर माझ्या गावातल्या महिलांचा आवाज म्हणून या ठिकाणी आलेलो आहे माझ्या गावातील महिला आहेत त्यांना दोन दोन किलोमीटर पाणी डोक्यावर आणावं लागतं प्यायला पाणी नाही सुरुवातीला शुद्ध पाणी नव्हतं म्हणून आरात बसून आंदोलन केलं त्या महिलांनी मला मतदान दिलं आणि मी सरपंच झालो आणि आज दोन वर्ष जवळपास होतोय जल जीवन मिशनचं काम या ठिकाणी मध्ये चालू जल जीवन मिशनचं चा काम चार वर्ष झाले अजून पूर्ण झालेलं नाही त्या छड्या आणल्या पैप आणले रोड मध्ये दाबून टाकले ते पैप सडायला आले मात्र जल जीवन मिशनचं काम अजून पूर्ण झालेलं नाही चार वर्ष झाले जल जीवन उद्घाटन झालं एक कोटी ऐंशी लाखाचं इस्टिमेट तयार केलं बघा मित्र चार वर्ष झाले मध्ये दाबून टाकले अजून काम झालं कुठं काम अडकलंय कुठं घोडा पेंट खात का चार चार वर्ष एका जल जीवन मिशनच्या कामाला लागत आहे पूर्ण तालुक्यामध्ये पूर्ण जिल्ह्यामध्ये ही अवस्था आहे आणि माझ्या गावाची अवस्था सांगण्यासाठी माझ्या गावाच्या कंपनीच्या माध्यमातून महिलांच्या माध्यमातून शिव विकास मीनाय त्यांच्यापर्यंत माझ्या गावातील महिलांचा कांत पोचावा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तुम्ही म्हणता लाडकी बहीण तुमच्या लाडक्या बहिणीला जल जीवन मिशन मध्ये पाणी प्यायला अजून मिळत नाही चार चार वर्ष झाले अधिकारी लक्ष देईना टक्केवारी घेतली का काय असं वाटायला लागले माझ्या गावातल्या मला महिला विचारता भाऊ तुला सरपंच केलं तू आम्हाला प्यायला पाणी का अजून दिल नाही तीन वर्ष झाले तुला सरपंच केलं डोक्यावर पाणी आणावं लागतं डोक्यावरच खांद्यावर आणलं होत पण तीन वर्ष झाले जलजीवन मिशनचं काम चालू आहे अजून काम पूर्ण झालं नाही या यांच्या डिप्टी सिओनच्या वाघमारेच्या आणि जे काही डेप्टी इंजिनियर आहे त्यांच्या ताटाखाली खाली काहीतरी वडगण लावले असतील म्हणून हे काम थांबलेले असतील आणि ही वस्तुस्थिती पूर्ण महाराष्ट्रात आहे आणि म्हणून विनंती आहे हे इस्टिमेट आहे जनजीवन मिशनच एक कोटी ऐंशी लाखाचं इस्टिमेट आहे चार वर्ष झाले काम चालू आहे चार वर्ष झाले तुम्ही भ्रष्टाचार

कारण असं ठेकेदाराने काम कंप्लीट केलं नाही ठेकेदाराची अवकाळ नव्हती काम कंप्लीट करायची तर काम घेतलं कशाला शासन बजेट देत नाही म्हणते मुख्यमंत्री लाडक्या बहिणीला डोक्यावर पाणी आणायला आणि म्हणून महिलांच्या वतीनं एक विनंती घेऊन विकास मीना जे सीओ आहे जिल्हा परिषदचे आयएस आय एस अधिकारी त्यांना विनंती करण्यासाठी आलोय की पूर्ण महाराष्ट्राची वस्तुस्थिती जी आहे नगर जिल्ह्याची वस्तुस्थिती आहे पूर्ण फुलंब्री तालुक्याची वस्तुस्थिती आहे मला त्याच्याशी काही घ्यायचं नाही माझ्या गावात दोन हजार वीस साली तुम्ही उद्घाटन केला जल जीवन मिशनच आज पाच वर्ष झाले नळ अजून आले मी गावात जायला मला नाक नाही महिला मंडळ मला रोज रोज विचारता नळाचं काय झालं पाण्याचं काय झालं नळाचं काय झालं पाण्याचं काय झालं या युवा लोकांनी टक्केवारी घेतल्या असाव्या त्या वाघमारे इंजिनियर आहेत त्यांनी टक्केवारी घेतल्या असाव्या यांचं कॉन्ट्रॅक्टर वर लक्ष नाही यांचं कामावर लक्ष नाही आणि म्हणून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तुम्हाला हा जोडून विनंती आहे तुमच्या लडक्या बहिणीला पाणी पाजायची जबाबदारी तुमची आहे जल जीवन मिशन एक कोटी ऐंशी लाखाची योजना केंद्राची आहे पाच वर्ष झाले काम सुरू अजून काम कंप्लीट झालं आणि म्हणून सीओ तात्काळ मिटिंग बसवावी जल जीवन मिशनच्या योजनांचा या ठिकाणी आढावा घ्यावा अजून उन्हाळा सुरू झालेला नाही अजून तर टाकीत पाणी येतंय माय बापो एकदा अजून दोन महिन्यानंतर उन्हाळा सुरू झाला तर प्यायला पाणी नसतं आणि जर का अशी वस्तुस्थिती परिस्थिती आमच्यावर आली तर आमचा या ठिकाणी उद्रेक झाल्याशिवाय राहणार नाही एवढा सांगण्यासाठी सीओ साहेबांना विकास मीना साहेबांना आणि वाघमारे जे कोणी जे ये त्यांना सांगण्यासाठी आलोय धन्यवाद मित्र जय जवान जय किसान